नमस्कार. माध्यमकर्मी सोडून बाकी सगळ्यांना विनंती, आपण कृपा करून स्थानापन्न व्हायचंय. या बाजूने बोला. शिवानी, शिवानी 2 मिनिटं उभी राहायची, मी सांगतो तुला. अक्षरधारा आणि परचुरे प्रकाशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या या माय मराठी शब्दोत्सव उद्घाटन समारंभात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अक्षरधारा ही साहित्य चळवळ महाराष्ट्रामध्ये गेली कित्येक वर्ष अतिशय प्रांजळपणे काम करते आहे. 339व्या या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ आणि महाराष्ट्रातलं अष्टपैलू व्यक्तिमत्व आचार्य अत्रे यांच्या अग्रलेखांवर संकलनात्मक स्वरूपातलं संपादित असं हे जे पुस्तक आहे हार आणि प्रहार, या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. अक्षरधाराच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे शिवानी राठिवडेकर साहित्यविषयक प्रतिज्ञा वाचन इथे करणार आहे. या प्रतिज्ञा वाचनानंतर पुढचा कार्यक्रम सुरू होईल. शिवानी राठिवडेकर.
वाचन माझा धर्म आहे. सारे वाचक माझे बांधव आहेत. माझ्या भाषेवर माझे प्रेम आहे. माय मराठीच्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या साहित्य परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा वाचक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव वाचन करेन. मी मराठी भाषेचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या साहित्यिकांचा मान ठेवीन आणि प्रत्येक अक्षर मनापासून वाचेन. माझी भाषा आणि माझे भाषा बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. वाचकांचे कल्याण आणि भाषेची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे. जय मराठी.
मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होण्याच्या आधी उपस्थितांचं स्वागत आपण करूया. मी अक्षरधाराचे संचालक रमेश राठिवडेकर यांना अशी विनंती करतो, मी ज्येष्ठ साहित्यिक द. मा. मिरासदार, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, यांचं त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आणि ग्रंथभेट देऊन स्वागत करावं. मी आप्पा पोरचुरेंना विनंती करेन की आजच्या प्रकाशन समारंभाचे प्रमुख पाहुणे आणि ज्यांच्या हस्ते प्रकाशन होणार आहे असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध व्यंगचित्रकार Raj Thackeray यांचं स्वागत आप्पांनी पुष्पगुच्छ देऊन करावं. रमेश राठिवरेकरांना विनंती आहे, दैनिक रामप्रहरचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांचं त्यांनी पुष्पगुच्छ आणि ग्रंथभेट देऊन स्वागत करावं. अक्षरधाराच्या वाटचालीबद्दल बोलण्यासाठी स्वतः रमेश राठिवरेकर थोडेसे नाखुश होते. त्यांचं म्हणणं होतं मीच ही ओळख करून द्यावी, पण मला असं वाटतं ज्या निष्ठेने आणि निरलसपणे गेली कित्येक वर्ष त्यांनी ही ग्रंथदिंडी चालू ठेवलेली आहे, अक्षरधाराची ग्रंथ प्रदर्शन चालू ठेवलेली आहे, या 339व्या प्रदर्शनाचं आज उद्घाटन होणार आहे. पण ही वाटचाल वाटते तेवढी सोपी नव्हती, चांगलीच खडतर होती. मी स्वतः राठिवरेकरांना अशी विनंती करेन की त्यांनी या वाटचालीबद्दल थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. मंचावरील मान्यवर आणि आपण सर्व यांचं मी अक्षरधाराच्या वतीने स्वागत करतो. मी गेली 25 वर्ष केवळ पुस्तकासाठी काम केलं आहे. त्यात 15 वर्ष ही स्वतःची म्हणजे अक्षरधारा या संस्थेची माझी वाटचाल आहे. या 25 वर्षामध्ये मी संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरही पुस्तकं घेऊन गेलो. महाराष्ट्रात पुस्तकांची अजूनही खूप मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे किंवा होऊ शकते हे अक्षरधाराने प्रकाशकांना, लेखकांना आणि वाचकांना तिघांनाही दाखवून दिलेले आहे. महाराष्ट्रातील कित्येक गावामध्ये प्रकाशक मंडळी किंवा लेखक मंडळी पोहोचणाऱ्या अशा ठिकाणी सुद्धा अक्षरधारा गेली आहे. म्हणजे आजही आम्ही चंद्रपूर या ठिकाणी पुस्तक प्रदर्शन लावतो, त्यावेळी ते प्रदर्शन आर्थिकदृष्ट्या आमचं नुकसानीचंच असते. आता नुकतंच आम्ही एक बँगलोरला प्रयोग केला. पुढच्या महिन्यात आम्ही आता इंदोरसाठी एक प्रयत्न करतो आहे. जिथे जिथे मराठी भाषिक आहेत तिथे अक्षरधारा पोचली पाहिजे, अक्षरधारापेक्षा मराठी पुस्तकं पोचली पाहिजेत, हा आमचा ध्यास आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळी, माझे सर्व सहकारी काम करतायत. आत्ता या घडीला चिंचवडमध्ये एक मोठं प्रदर्शन सुरू आहे. नुकतंच आम्ही लातूरला एक मोठं प्रदर्शन सुरू केलं, तेही सुरू आहे. साहित्य परिषदमध्ये आम्ही पूर्ण वर्षभर तिथे एक दालन केलं आहे. आणि आज या ठिकाणी राजसाहेबांच्या हस्ते या चौथ्या युनिटचा अक्षरधाराने शुभारंभ केलेला आहे. म्हणजे एकाच वेळी 4 प्रदर्शनं महाराष्ट्रात आता चालतील आमची, असा आमचा प्रयत्न आहे. वाचकांनी खूप मोठं पाठबळ आम्हाला दिलेलं आहे. प्रकाशकांचं तर सहकार्य आहेच, लेखक मंडळीसुद्धा. म्हणजे मला मिरासदार साहेबांचा खूप अभिमान वाटतो की नांदेडसारख्या शहरात ते केवळ अक्षरधारासाठी 25 वर्षानंतर का होईना पण तिथे गेले होते आणि त्यांना पूर्ण नांदेड शहर बघायला आणि ऐकायला उत्सुक होतं. म्हणजे थिएटरच्या बाहेर म्हणजे जवळजवळ 2 ते 3 हजार लोक मिरासदारांना बघायला आणि ऐकायला आले होते. ते खूप मोठी गोष्ट आहे. लेखक मंडळींचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट किंवा सहकार्य आहे. भविष्यात मला हे प्रदर्शन महाराष्ट्रात अगदी घराघरात वाचनाचा विचार न्यायचा आहे. आणि मी एक पक्ष म्हणून नाही, राजसाहेबांना एक विनंती करेन की त्यांनी, मग ते खूप व्यक्तिगत खूप चांगलं वाचतात असं अनेक मंडळी सांगतात किंवा आमच्याकडे काही पुस्तकांचे ते विचारणा करताना आम्हाला आढळलेले आहेत. म्हणजे मला वाटतं त्यांना शिवशाहीचा एक शोध हे पुस्तक आम्हाला द्यायचं आहे, आमच्याकडे त्याची नोंद आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर राजसाहेबांनी आम्हाला थोडं सहकार्य जर केलं, सहकार्य म्हणजे आम्हाला आर्थिक पाठबळाची गरज नाही, पण अजूनही आम्हाला प्रदर्शन मांडताना खूप अडचणी येतात. आजही कुठल्या शासनाने पुस्तक प्रदर्शनाला असं सहकार्य करताना दिसलेलं नाही आहे. खूप पक्ष आले, खूप सरकाराची सगळी आपापल्या परीने आम्ही हे करणार आहोत, आम्ही वाचनालय सुरू करणार आहोत, पण आम्ही सारखी प्रत्यक्ष काम करणारी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत ही मंडळी कधी पोचताना दिसत नाहीत.
आम्ही आज दिवस रात्र केवळ पुस्तकांसाठी काम करतोय. तर त्या दृष्टीने साहेबांची मी वेळ घेईन. आत्ताच मला त्यांनी सांगितलं तू मुंबईला ये, आपण नक्की काहीतरी करू. तर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी अधिक बोलत नाही आणि माझं हे मनोगत मी इथेच थांबवतो. धन्यवाद.
थोड्याशा औपचारिक समारंभाकडे आपण येऊयात, त्याच्यानंतर आपल्याला या सगळ्या मान्यवरांचे विचार ऐकायचे आहेत. मी श्रीयुत Raj Thackeray साहेब, मिरासदार साहेब आणि मधुकर भावे साहेबांना विनंती करीन की या 339व्या प्रदर्शनाचं त्यांनी अधिकृत उद्घाटन करावं दीपप्रज्वलन करून. यानंतर लगेचच मी राजजींना विनंती करीन की त्यांनी हार आणि प्रहार या आचार्य अत्रेंच्या अग्रलेखांच्या पुस्तकाचं प्रकाशन करावं.
धन्यवाद. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये 1960 नंतर ज्या पिढीचा जन्म झाला त्यांना आचार्य अत्रेंची ओघवती वाणी प्रत्यक्षात ऐकायला मिळण्याची संधी मिळाली नाही. आचार्य अत्रे असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, यांची प्रत्यक्ष धगधगती वाणी ऐकणं हा एक चेतवून टाकणारा असा अनुभव होता. त्यानंतरच्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनामध्ये ज्या ज्या वेळेला आचार्य अत्रेंनी आपली लेखणी चालवली, या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की 40 वर्षाच्या काळामध्ये आचार्य अत्रेंनी आपल्या वर्तमानपत्रांच्या अग्रलेखामध्ये ज्या ज्येष्ठ व्यक्तींवर स्तुतिसुमनं उधळली, वेळप्रसंगी त्याच माणसांच्या काही ठराविक कृतींवर, वक्तव्यांवर किंवा विचारांवर कठोर आसूड ओढायला सुद्धा मागे बघितलं नाही. या सगळ्या कालखंडावर प्रकाश टाकणारं असं एक पुस्तक आहे. Raj Thackeray यांचा कलेविषयीचा व्यासंग, स्वतः ते कलाकार, व्यंगचित्रकार आहेत. साहित्य आणि संगीतातली त्यांची आवड ही सगळ्यांना माहिती आहे, राजकारणापेक्षा वेगळी जाऊन. पण एक गमतीचा योगायोग आप्पा परचुरेंशी सुद्धा बोलताना मगाशी निघाला, त्याचा उल्लेख मला करणं अत्यावश्यक वाटतं. प्रबोधनकारांचे आणि आचार्य अत्रेंचे अतिशय जवळीकीचे संबंध होते. त्यानंतरच्या काळात सुद्धा बाळासाहेब ठाकरे आणि सर्व साहित्यिक, क्रीडापटू, कलाकार यांचे संबंध सगळ्यांना माहितीच आहेत. पण ज्या पद्धतीने एका विशिष्ट कॉज करता, मराठी माणसाकरता या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केले, त्या त्या कालखंडामध्ये साहित्य क्षेत्रातून फार सीमित असा प्रतिसाद किंवा सक्रिय सहभाग संयुक्त महाराष्ट्राच्या आणि नंतरच्या मराठीच्या प्रश्नावर सुद्धा मिळालेला दिसतो. आज जो विषय Raj Thackeray समाजकारणात आणि राजकारणात सुद्धा उचलून धरतायत, त्याचं मोल महाराष्ट्राच्या दृष्टीने आणि मराठी माणसाच्या दृष्टीने फार मोठं आहे. मला असं वाटतं कदाचित अप्पांच्या मनामध्ये हा दुवा कुठेतरी असेल की या तरुण पिढीला आकर्षक करणारं आणि ज्याला यूथ आयकॉन म्हणून आता मंजुरी मिळते, मान्यता मिळते, अशा नेतृत्वाला साहित्य संमेलनाचे कार्यवाह समोर बसलेत सतीश देसाई म्हणून मुद्दाम सांगतो, आणि योगायोगाने साहित्य संमेलन पुण्यामध्येच आहे मार्च महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये, की कदाचित साहित्यिक वर्तुळामध्ये या कॉजचं कुठेतरी, या कारणाचं एक निमित्त म्हणून का होईना पण एक बीज रोवलं जावं आणि ज्याला जाहीरपणे भूमिका घेणं म्हणतात अशा प्रकारची भूमिका कुठेतरी या कारणाकरता घेतली जावी, पक्षीय राजकारण बाजूला ठेवून, असं मला वाटतं अप्पांच्या मनात कुठेतरी असावं, म्हणून आज हा योगायोग जोडून आला असावा. या जाहीर भूमिकांविषयी काय वक्तव्य करायचं किंवा जाहीर भूमिका घ्यायची की नाही हे साहित्यिक नंतर ठरवतील. साहित्य संमेलनात सुद्धा त्याचा उल्लेख होईलच, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल किंवा इतर मुद्दे असतील. पण आजच्या या कार्यक्रमात राजजी सहभागी झाले त्याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे आणि मिरासदार सरांसारखे ज्येष्ठ साहित्यिक या अध्यक्षस्थानी आहेत. जास्ती वेळ न घालवता मी राजजींना अशी विनंती करेन की त्यांनी आपले विचार या प्रसंगी मांडावेत.
मिरासदार साहेब, भावेसाहेब, इतर आप्पा आमचे आणि आपण सगळेच. हल्ली काय माझ्याबद्दल गैरसमज झालेत लोकांचे मला कल्पना नाही. आवाज काय येत नाही? तिथे मागे येतोय ना? अरे तुम्ही पाहिलंच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे मी कुठच्याही विषयावरती बोलू शकतो असा काहीतरी गैरसमज अनेकांचा झाला आहे. आणि मी भयंकर व्यासंगी आहे, मी खूप मला वाचनातलं खूप काही कळतं किंवा मी खूप वाचन करतो वगैरे असे फार गैरसमज पसरलेले आहेत. असल्या कुठच्याही गैरसमजामध्ये आपण सगळ्यांनी राहू नये. मला पचेल आणि मला उपयोगी पडेल तेवढंच मी वाचतो. फार वाचन करतो असा काही मी आव आणणार नाही आणि तसं काही नाहीच आहे. इथेच मध्यंतरी एकदा मला पुण्याला मला एके दिवशी घरी फोन आला आणि मला समोर कोण होत्या तर किशोरीताई आमोणकर. मला पहिले समजलंच नाही काय झालं. मग मी त्या दिवशी त्यांच्या तिथे व्यासपीठावरती पण बोललो होतो की त्यांचं गाणं मी खूप कमी ऐकले, त्यांच्याबद्दलच्या कथा जास्ती ऐकल्यात, त्याच्यामुळे हे मला कुठून बोलवलं मला काही कळलं नाही. तर असे कृपया काहीतरी गैरसमज करून घेऊ नका. आपल्या आपल्या क्षेत्रातली जी मोठी माणसं आहेत इथे समोर बसलेलीच आहेत, या सर्वांच्या हस्ते हे कार्यक्रम होत आम्ही उपस्थित राहत जाऊ याच्यापुढे. हा काही मी विनयाने फार बोलतोय वगैरे अशातला काही भाग नाही, हे मनापासून बोलतोय. म्हणजे अशा प्रसंगाला असं बोलायचं असतं म्हणून असं बोलायचं म्हणून मी बोलत नाही आहे, परंतु जे मला वाटतं, मनाला वाटतं तेवढं मी फक्त आता आपल्यासमोर बोललो. खरं तर या कार्यक्रमाला मला आप्पांनी बोलवलं आणि आप्पांना मी नाही म्हणू शकत नाही, कारण आप्पा हे माझ्या सासऱ्यांचे अत्यंत जवळचे मित्र, त्याच्यामुळे विषयच बंद.
त्याच्यामुळे मी आप्पांना तिथे नाही म्हणू शकत नाही. आज राठिवडेकरांच्या या संस्थेतर्फे आणि परचुरे प्रकाशनातर्फे आचार्य अत्रेंचं या नवीन पुस्तकाचं प्रकाशन आज आमच्या सर्वांच्या हस्ते झालं. खरं तर मी आचार्य अत्रे ज्यावेळेला गेले त्यावेळेला माझा जन्मही झाला नव्हता, परंतु त्यांचं साहित्य इतकं वाचलेलं आहे मी की मी काय आज थोडंसं बोललो तर माझ्यावरती भाषणबंदी टाकतात सरकार. आचार्य अत्रेंना मला असं वाटतं आयुष्यभरासाठी टाकायला पाहिजे होती. आणि ते जे प्रहार आहेत ते इतके अत्यंत योग्य बरोबर त्या व्यक्तीला जाणारे आणि ती इतकं चपखल बसणारे त्या सगळ्या गोष्टी होत्या. आजकालच्या कायदे करणाऱ्यांना देखील भाषा कळत नाही. माझा आत्ताचा जो सगळा लढा आहे हा भाषेसाठीचा आहे आणि भाषा हीच आपली ओळख आहे. याच्या व्यतिरिक्त आपली ओळख काय? आपण जगाच्या पाठीवर कुठे देशात कुठेही गेलो आणि आपल्याला विचारलं तुम्ही कोण, तर आम्ही मराठी. मराठी म्हणजे कोण? तर मराठी भाषा बोलणारे मराठी. अन्यथा मराठी म्हणजे काय? आज प्रत्येक ठिकाणी भाषा हीच त्या त्या समाजाला, त्या त्या लोकांना जिवंत ठेवते. आज आपल्याला दक्षिणेकडे गेल्यानंतर ते ही गोष्ट आपल्याला कळते. मला परवा दिवशी एकाने संदर्भ सांगितला, मी तो शोधतोय. आपण जर मला तो त्याची आकडेवारी मला देऊ शकलात तर मला आनंद होईल. मला एकाने सांगितलं की शेक्सपियर ज्यावेळेला लिहित होते त्यावेळेला काहीतरी जेवढे शब्द इंग्रजीमध्ये होते त्याच्या 5 पट शब्द ज्ञानेश्वर ज्यावेळेला ज्ञानेश्वरी लिहित होते त्यावेळेला 5 पट शब्द मराठीत होते. इतकी प्रगल्भ, इतकी मोठी जर समजा ही भाषा असेल आणि ही भाषा जर समजा अशा प्रकारे जर संपत असेल किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल, कोणी त्याच्याकडे जर लक्ष देत नसेल, तर मला असं वाटतं याच्यासारखं दुर्दैव कुठचं नसेल. ती गोष्ट वाढवण्याचा, पुढे नेण्याचा माझं काम आहे, ज्याच्यामध्ये माझा तर राजकीय पक्ष असल्यामुळे त्याला राजकारणाचा कदाचित अनेकदा वास येतो, परंतु जे मी करतोय हे मनापासून प्रामाणिकपणे करतोय. माझा काही कुठे देश तुटावा, देश तोडावा असा कधीच हेतू नव्हता आणि कधीच हेतू राहणार नाही, तो कधी नसणार पण मनात पण येऊ शकत नाही. परंतु महाराष्ट्राचं आणि मराठी भाषेचं अस्तित्व राहिलं पाहिजे, ते मोठ्या प्रमाणावर राहिलं पाहिजे, हा माझा हट्ट आहे. आणि ज्या प्रकारे मी जे सतत बोलतोय की बाहेरून येणारे जे लोक आहेत ह्याच्या समोर मी आत्ता या येत्या 27 तारखेला कुसुमाग्रजांच्या मला असं वाटतं जयंतीनिमित्त आपण मराठी भाषा दिवस साजरा करतो. या मराठी भाषा दिवस या दिवशी म्हणून मी एक पत्र तयार केले. ते पत्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी घरामध्ये मी ते पत्र पाठवणार आहे. आणि ते पत्रच मुळात याच्यासाठी आहे की आपण ह्या गोष्टींची प्रत्येकाने, खास करून माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की कुठेही जाताना तुम्ही भाजीपासून ते रिक्षापासून ते कुठेही जाताना आपण जर सुरुवात मराठीत केली तर समोरचा मराठीत पहिला सुरुवात करेल किंवा तो शिकेल. पण आपण जर समजा हिंदीमध्ये सुरुवात केली, तो काम करायला इकडे आलाय, आपण त्याच्या भाषेत का जावं? तो जर काम करायला इकडे आलाय तर त्यांनी ही भाषा इथे शिकून घेतली पाहिजे. म्हणून दक्षिणेतल्या सगळी राज्य जी बघितली आपण की त्यांच्याकडे का नाही हे लोंढे जात, याचं कारण पहिली भाषेची भिंत इतकी मोठी त्यांनी उभी करून ठेवलेली आहे की त्या वाटेलाच ते लोक जात नाहीत. मग कित्येकदा मला वाईट वाटतं या सगळ्या गोष्टी. मी कधीतरी व्हिडिओ लायब्ररीजमध्ये जातो ज्यावेळेला DVDs घ्यायला, अनेकदा ज्यावेळेला मी DVDs पाहतो त्याच्यावरती लँग्वेज ऑप्शन्स असतात. लँग्वेज ऑप्शन्स कुठचे असतात? इंग्लिश, हिंदी, तमिळ, कन्नड किंवा तेलुगू. याचं कारण तुम्हा आम्हाला गृहीत धरलेलं आहे, ह्यांना हिंदी येतं, ह्यांना वाटतं ह्यांना काही उपयोग नाही, ह्यांच्या भाषेत देऊन काही उपयोगाचं नाही. हे जे आपल्याला गृहीत धरणं आहे तसं ते त्यांना गृहीत धरू शकत नाहीत. त्यांच्याकडे जर त्या समजा चित्रपट ते लावायचे असतील तर त्यांना ते डब करूनच लावावे लागतात. तुम्ही फ्रान्स देशामध्ये गेलात तर तुम्हाला फ्रेंच शिवाय तिकडे दुसरी भाषा दिसत नाही. मी आत्ताच चायनामध्ये गेलो होतो आता एक 15-20 दिवसापूर्वी. मला त्यांची भाषा सोडून दुसरं मला काहीही ऐकू आलं नाही. सगळेच जण आपल्या भाषेवरती इतके घट्ट असतात. आणि माझं साहित्यिकांना असं माझं मत आहे की मला कल्पना आहे तुमचा आणि माझा जर समजा कॉज एक असेल, फक्त आमची साहित्य वेगळी आहेत, ती वेळोवेळी ज्यावेळेला बाहेर पडतात त्यावेळेला विचित्र वातावरण तयार होतं, त्याच्यामुळे आमच्या साहित्यावरती जाऊ नका तुम्ही. परंतु कित्येकदा जर समजा अशा काही गोष्टी घडल्या किंवा होत असतील, कारण अनेकदा समोरच्याला कोणती भाषा समजते त्या भाषेतच तुम्हाला उत्तर द्यावं लागतं आणि ती भाषा वापरताना कित्येकदा अशा काही गोष्टी होतात. हे आपलं आहे, हे आपलं मूल आहे, म्हणून त्या चुका देखील तुम्ही तशाच पोटात घेतल्या पाहिजेत, ही देखील माझी आपल्याला विनंती आहे. मी आत्तापर्यंत कधी या क्षेत्राकडे अनेक साहित्यिकांचे माझे अतिशय जवळचे माझे संबंध आहेत, परंतु मी माझ्या भाषणामध्ये कधी असा प्रकार केला नाही. मध्यंतरी माझा असाच मी बोललो होतो की मी ज्यावेळेला हे सगळं करत होतो त्यावेळेला महाराष्ट्रातले साहित्यिक कुठे होते? तर कुठे होतेचा अर्थ असा आहे की जे बाकीच्यांना आता साधी गोष्ट सांगतो, म्हणजे अगदी अगदी छोटं उदाहरण द्यायचं झालं तर भारत माता सिनेमा, या भारत माता सिनेमा हे डिमॉलिश करणार हे कळल्यावरती जर समजा सगळे कलाकार जर समजा तिकडे जातात, इतर राजकीय पक्ष जातात आणि या दबावाखाली मुख्यमंत्री येऊन जर समजा त्या मिलच्या मालकांना, NTCला आणि सगळ्यांना बोलवून जर मध्यस्थी करून त्याच्यातनं भारत माताची सोडवणूक करू शकतात, तर मला असं वाटतं आपण सगळेजण एकत्र येऊन ह्या सगळ्या विषयामध्ये जी मराठीची गळचेपी होते तिची सोडवणूक कुठेतरी आपण एकत्र येऊन करू शकतो. या संपूर्ण गोष्टींसाठी आपण मला कधीही गृहीत धरू शकता की राज आपल्याबरोबर आहे. त्याच्यामुळे आपण कधी हा विचार पण मनामध्ये आणू नका की राज काय म्हणेल किंवा काय होईल. मी ह्या विषयासाठी सदैव आपल्याबरोबर आहेच, परंतु कित्येकदा अशी वेळ येते की मध्यंतरी आपण सगळ्यांनी बघितलं असेल की सर्व बाजूनी माझ्यावरती सगळेजण तुटून पडत होते, अजूनही मध्ये मध्ये पडतात, तो भाग वेगळा. <clears throat> परंतु हे सगळं होत असताना उघडपणे नाही, किमान एक फोन करून तरी एक आपला देखील आधार तिकडे असावा मला, अशी माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. माझा लढा हा कायम राहील, कायम तसाच राहणार, त्याच पद्धतीने पुढे जाणार. आणि याच्यापुढे महाराष्ट्रातल्या प्रत्येक दुकानात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिथे व्यवहार होईल तिथे मराठी भाषेचाच वापर केला जाईल. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माझा लढा हा थांबणार नाही, एवढं आपल्याला निश्चित सांगतो. कारण शेवटी नाहीतर मग आचार्य अत्रेंची पुस्तकं वाचायची कशाला हो? नुसतेच 105 हुतात्म्यांचं स्मरण करायचं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या फक्त आठवणी फक्त काढत बसायच्या, त्याला काय अर्थ आहे? आज त्याहीपेक्षा वाईट परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये असताना आपण जर ही सगळ्या समजा गोष्ट पुढे रेटली नाही, नेली नाही, तर याचा उपयोग होणार नाही. आणि जर हे केलं नाही तर भविष्यात येणाऱ्या महाराष्ट्रातल्या पिढ्या आपल्याला कधी माफ करणार नाहीत, एवढं मला निश्चित वाटतं. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण एकत्र येऊन हा लढा उभारू. माझं राठिवडेकरांच्या त्यांच्या प्रयत्नांना मी त्यांना सांगितलं आहे आणि सहसा असं बोललं जातं की हां हां नंतर या तुम्ही, भेटीन मी तुम्हाला मुंबईमध्ये कधीतरी या, हे पुण्यात मी मुंबईत, मग हे काहीतरी 10 फोन करणार आणि मग काहीतरी भेटणार, अरे तुम्ही आला नाहीत, नाही मी साहेब तुमच्या PN वगैरे फोन केला होता. असं काही होणार नाही, तुम्ही मुंबईत या, मी तुम्हाला भेटीन. महाराष्ट्रात कुठे कुठे आपल्याला प्रदर्शनं करायची त्या प्रकारची आपण प्रदर्शनं करू. खरं तर राजकीय पक्ष म्हणून पुस्तकांचं प्रदर्शन करणारा माझा पहिला पक्ष होता शिवतीर्थावरती मी ते प्रदर्शन केलेलं होतं आणि तिथेच मी ते सचिन तेंडुलकरनी पण तिथे येऊन कविता म्हटली होती. म्हणजे त्या सगळ्या लोकांना मी कुठेही भाषणं करायला लावली नव्हती, सर्वांनी येऊन कविता म्हणा म्हटलं, प्रत्येकाने येऊन तिथे कविता म्हटल्या होत्या.
ते जेव्हा झालं, मला असं वाटतं हे 2007ला मी केलं होतं आणि 2008पासून जे काही सगळं सुरू झालं त्याच्यामुळे माझंच प्रदर्शन सुरू होतं आणि वेगवेगळ्या कोर्टामध्ये माझं प्रदर्शन मी वेगवेगळ्या ठिकाणी दाखवत होतो. त्याच्यामुळे आताही चालूच आहे, परंतु आपण हे प्रदर्शन महाराष्ट्रभर सगळीकडे नेऊ. तुम्ही मला मुंबईला येऊन भेटा. माझे हर्षल देशपांडेंना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मी भेटीन. पुन्हा एकदा मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.